सांगलीत शिंदेमळा कुर्णे गल्लीत पत्नीचा डोक्यात कुऱ्हाड घालून निर्गुण खून करण्यात आल्याची घटना सकाळी घडली आहे घरगुती वादातून पतीनेच पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने हल्ला करत तिचा खून केलाय पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जागेच मृत्यू झालाय मयत अनिता काटकर ही भाजी विक्रीचा व्यवसाय करत होती तर पतीही तिच्यासोबत भाजी विक्री करत होता आज सकाळी राहत्या घरी पती सीताराम याने पत्नीच्या मानेवर कुराडीने घाव घातला या वर्मी घावात त्याचा जागीच मृत्यू झाला खुणाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला शिंदेमळा कुर्णेगल्लीत घडलेल्या या घटनेने खळबळ माजली आहे पहाटे साडेपाचच्या सुमारास खुणाचा प्रकार घडला आहे घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला आहे घरगुती वादातूनच खून झाल्याचं बोललं जात आहे